नाव प्रकाश, त्याप्रमाणे सर्वकडे प्रकाश देत असतात आणि प्रकाश देत असताना एक विशेष आहे त्यांचं, कारण मुख्याध्यापक पद हे क्लास 2चं पद आहे, क्लास 2चं पद आहे, पण त्या पदाला गनिमा राखून पण आपल्या माणसांचा मान सन्मान करण्यासाठी सदैव सतत ते कायम प्रत्येकाच्या घरी जात असतात. आणि जो माणूस लहानातल्या लहाना माणसाकडे जातो त्यावेळेला तो माणूस मोठा होत असतो. मित्रो, आमच्या कॉलनीमध्ये आम्ही 4-5 वर्षापासून तसंच प्रथा लावलेली आहे. आम्ही फक्त 2-3च जण बोलतो, ज्याला जवळच्या जे माहीत आहे त्यांनीच बोलायचं असंही ठरलेलं आहे आमचं. तर आमच्या कॉलनीमध्ये असे कार्यक्रम झाल्यामुळे अगोदर शेजाऱ्या शेजाऱ्यांची सुद्धा ओळख नव्हती. आज नुसता एक मेसेज टाकला, 150-200 लोक कॅमेऱ्यामध्ये लोक मावत नाही एवढे लोक. नुसता वाढदिवस साजरा करत नाही आम्ही, सर्व उपक्रम घेतो. आता आमच्याकडे एक 91 वर्षाचा उपासनी बाबा होता. मी त्यांचं निरीक्षण केलं, 7-8 वर्षापासून पाहत होतो, ते नुसते बाहेर खुर्चीवर बसलेले राहायचे, नुसते असे पाहायचे टकमक टकमक. शेवटची जी स्टेप आहे आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाला 40-40 वर्ष परमेश्वराने दिलेले होते, त्याच्यातले 20-20 20-20 आणि शेवटचं जे होतं ना ते घुबडाचं वर्ष होतं. आणि घुबड म्हणे इतके दिवस मला काही गरज नाही, कुत्रा म्हणे मला गरज नाही, गाढवा म्हणे मला गरज नाही, फक्त माणूसच एवढा आपापलेला आहे की तो म्हणत होता की मला पाहिजे. मग सर्व वर्ष त्याला दिलेले आणि शेवटचं 80च्या पुढे तो माणूस घुबडसारखा पाहतो. आणि मी हेरलं, अरे म्हणतो हा माणूस हुशार आहे, बुद्धिवान आहे, नायब तहसीलदार आहे, सर्व पदांवर आहे आणि एकदम चांगला आहे. चांगल्या माणसाला जर आपण प्रवाहात आणलं तर, मी सहज विचार केला आबासाहेब 5 वर्षापूर्वी विचार केला, त्यांना मी आणलं, ते तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, तो माणूस एवढा हिरा निघाला तर त्या माणसाची भगवद्गीता पूर्ण पाठ, पूर्ण श्रीकृष्ण चरित्र पाठ आहे, सर्व पाठ आहेत. आता त्यांनी ह्या 91व्या वर्षी आम्ही साजरा केला शोभा इंडस्ट्रीजमध्ये, 300 लोकांना जेवण दिलं. स्वयंभू आहेत, आज बी सर्व अवयव त्यांचे जसे तसे आहे का, आणि आज एवढे आनंदी येते तर ते लोकांमध्ये यायला लागले. पहिलं गाणं तेच म्हणतात हॅपी बर्थडेचा, ते म्हणतात मी मला आबासाहेब मला बोलू द्या, कारण तुम्ही मी इतक्या दिवसापासून थांबलेलो होतो, मी आता बोलतो आणि मला बोलू द्या. प्रत्येक ठिकाणी बोलतात ते. आता एवढंच नाही, सिनियर सिटीजनचा कार्यक्रम होता आमचा, उमवीने ठेवलेला होता पूर्ण उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने, त्यात मलाही संधी मिळाली. मी त्यांना सांगितलं मी साधा डीएड माणूस आहे, मला काही गरज नाही म्हणतात. आपले उमवीचे कुलगुरू नंदुरबारचे प्राचार्य सर्वांमध्ये तुमच्या इथं ठेवलेला होता कार्यक्रम धनदाईला. मग मला म्हणतो बाबा मी तर नाही म्हणतो, आम्हाला तुम्हाला ऐकायचं, ठीक आहे. तर ते ज्यावेळेला मनुष्य असे समाजात फिरत नाही, एकटा राहतो, स्वतःला इगो असतो, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे ज्ञान आहे, माझ्याकडे बुद्धी आहे, या सर्व गोष्टींचा ज्या वेळेला इगो होऊन जातो त्यावेळेला तो माणूस बेचैन असतो. आणि हे केव्हा कळतं? ज्या वेळेला सिनियर माणूस ज्या वेळेला रिटायर होतो त्याला कोणीच बोलत नाही, त्या वेळेला त्याला एकाकी पडल्यासारखं वाटतं. पण मला असं वाटतं मी तर पूर्व जसा होतो त्याच्यापेक्षा चारपट मला कामं लागून गेले आता. हो, मला सांगा, गुणगौरव सोहळ्याला 10वी 12वीच्या याला मला 4 ते 5 ठिकाणी बोलवलं, वाचनालयांच्या उद्घाटनाला बोलवलं. काय आहे याचं फलित? हे मी तुमच्यामध्ये राहिले, मी काही श्रीमंत नाही. ही मोठी आपली श्रीमंती आणि प्रकाशदादांची जी श्रीमंती आहे ही सर्व लोकांच्या स्तरावर श्रीमंती आहे. आणि त्यांनी वाचनालय सुरू केलेलं आहे. मित्र, वाचनालय आता मी खेडीला उद्घाटनाला गेलो होतो वाचनालयाचं, ते म्हणे 15 वर्षाचं रेकॉर्ड मोडलं. म्हणतो मी रेकॉर्ड मोडणारा माणूस नाही आहे, मी जे वस्तुस्थिती आहे त्याच्यावर बोलतो. तर आता यांनी वाचनालयाच्या कामातून आणि ते मुलं 3 MBBS झाले, ते बी फक्त 13-13 हजारमध्ये. आता यांना चांगली कल्पना आहे असे.